माझं नाव आहे kashyap palkar आणि आता मी गावाला आलो आहे. तुम्ही बघा, ही बघा माझी बहीण, ही बघा माझी बहीण, बहीण, ही बघा माझी बहीण. इथे बघ दिसेल, ही बघा माझी बहीण. हा आमचा पांड्या. हे दोन तीन पांड्या इथे. आणि हा बघा जातोय, खाली बसू या दिसल, खाली बसू.
हो, जातो जातो तेव्हा काढणार.
थांब थांबू जा, चल माझ्यासोबत.
काय करतात, काय करतात पांड्या?
पांड्या माता, पांड्या खाली बसू. पांड्या आता आमचा पांड्या खाली बसला आहे. आणि हा वाला पांड्या आम्हाला बघतो आहे वाचून. माझ्या आजीचं आणि बाबाचं घर आहे. आणि हे वाला तसं आहे सुंदर. आणि आईचा एक तास भात आहे, इथे आम्ही खेळतो पण. आणि हे वाला, आणि इथे चायचं झाड आहे आमच्याकडे. आणि इथे तुमचं चिचूचे झाड आहे हा ना. आमची बावडी बघा तशी आहे, बावडी मस्त आहे ना. आमच्या आजीने ताटी टाकली आहे, बघायला तर बरं. ही बघा ताटी तशी आहे. आणि इथे माझा ताता, माझा संदीप ताताचं घर आहे. इथून मला आमच्या पाठी एक मिनटमध्ये समुद्र आहे. नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बाय बाय, बाय बाय.